नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अंगणवाडी सुपरवायझर, ज्याला आपण पर्यवेक्षिका म्हणतो, यावर आधारित IMP जे काही परीक्षेमध्ये वारंवार विचारण्यात येणारे ICDS यावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही देखील आपल्या या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, वेळ वाया न घालवता अंगणवाडी सुपरवायझर ICDSवर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी आपण बघूया. तर आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिली अंगणवाडी कुठे स्थापन केली गेली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मुंबई व अमरावती. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिली अंगणवाडी मुंबई व अमरावती या ठिकाणी स्थापन करण्यात आली. प्रश्न दुसरा, मानवी रक्ताचा pH सामू किती असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 7.4 pH. तर मानवी रक्ताचा pH सामू हा 7.4 pH असतो. तर पुढचा प्रश्न आहे, अभिनव भारत सोसायटीची स्थापना कोणी केली? तर अभिनव भारत सोसायटीची स्थापना विनायक दामोदर सावरकर यांनी केली. पुढचा प्रश्न आहे, बालकाचे वजन साधारणतः वजनापेक्षा 2 HDने कमी असेल तर त्यास काय म्हणतात? तर मीडियम अंडरवेट. बालकाचे वजन साधारणतः वजनपेक्षा 2 HDने कमी असेल तर त्यास मीडियम अंडरवेट म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील तलावाचे शहर कोणते आहे? तर महाराष्ट्रातील तलावाचे शहर ठाणे आहे. चांदोली अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर चांदोली अभयारण्य हे सांगली जिल्ह्यात येतं. आता पुढचा प्रश्न आहे, पेसा आरक्षणाचा ई अर्थ काय? तर पेसा आरक्षणाचा ई अर्थ The Provision of the Panchayat Extension to Scheduled Areas Act 1996, abbreviated as PESA. तर ईचा अर्थ आहे एक्सटेन्शन. आता आपला पुढचा प्रश्न आहे, टिळकांनी कोणते वृत्तपत्र लिहिले? तर टिळकांनी केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे लिहिली.
आता पुढील प्रश्न, सॅम व मॅम या कुपोषणाच्या निर्देशांकात कोणत्या घटकांचा विचार केला जातो? तर सॅम व मॅम या कुपोषणाच्या निर्देशांकात उंचीनुसार वजन या घटकाचा विचार केला जातो. तर आता पुढील प्रश्न बघूया. कुपोषणाच्या वास्टिंग या प्रकारचा निर्देशांक पुढीलपैकी कोणता आहे? सम आणि मम. कुपोषणाच्या वास्टिंग या प्रकारचा निर्देशांक सम आणि मम हा आहे. पुढील प्रश्न, एकात्मिक बालविकास सेवा योजना ICDS हा उपक्रम केव्हा सुरू करण्यात आला? तर 1975 साली महात्मा गांधी यांच्या जयंतीदिनी हा उपक्रम सुरू करण्यात आला. ICDS या कार्यक्रमाचे लाभार्थी कोण आहे? कोण असणं गरजेचं आहे? तर 0 व 6 वर्षे वयोगटातील बालके, गरोदर व स्तनदा माता, किशोरवयीन मुली. आता पुढचा प्रश्न आहे, ICDS या कार्यक्रमाचे उद्दिष्ट काय आहे? तर ICDS या कार्यक्रमाचे उद्दिष्ट सर्वांगीण बालकांचा विकास, आरोग्य, शैक्षणिक व भावनिक विकास. कुपोषणाचे चक्रमधील अंतर्भूत घटक ओळखा. बालविवाह, मुलींची उपेक्षा, असुरक्षित मातृत्व. आता पुढचा प्रश्न आहे, एकात्मिक बालविकास सेवा योजना ICDSचे आयुक्त कोण आहेत? तर आयुक्तालय पुणे येथील रुबल अग्रवाल. आता पुढील प्रश्न आहे, डोंगराळ दुर्गम वाळवंटी क्षेत्रामध्ये किती लोकसंख्येसाठी अंगणवाडी स्थापन करण्यात येते? 1000 किंवा कमी. आता पुढील प्रश्न बघूया. ICDS या योजनेतून 11 ते 18 वर्ष वयोगटातील किशोरींना कोणती सेवा पुरविणे अपेक्षित नसते? तर पूरक पोषण आहार. आता पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी ICDS या योजनेचे लाभार्थी कोण आहेत ते ओळखा. तर गर्भवती स्तनदा माता, किशोरवयीन मुली, 15 ते 45 वयोगटातील अन्य महिला या लाभार्थी आहेत.